पोहरे गावात भाजपच्या रॅलींना जनतेचा उत्स्फूर्त कौल, महिला, तरुण, ज्येष्ठांचा मोठा सहभाग. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोहरे गाव जिल्हा परिषद गट व संबंधित पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या रॅली व सभांना नागरिकांचा भरघोस आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. पोहरेगाव जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ मनीषा दशरथ सरवदे, पोहरेगाव पंचायत समिती गणातील उमेदवार श्री आकाश राजेंद्र भुतके, तसेच निवाडा पंचायत समिती गणातील उमेदवार प्राध्यापक विष्णू सोपान गोरे यांच्या प्रचार रॅलीचे गावागावातील नागरिकांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या रॅलीमध्ये महिला, तरुण व ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि घोषणा देत नागरिकांनी उमेदवारांचे मनापासून स्वागत केलं. हा प्रतिसाद म्हणजे भाजपच्या विकासात्मक कार्यावर जनतेचे व्यक्त केलेला ठाम विश्वास असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. विकास, विश्वास आणि परिवर्तन या ध्येयाने पुढे जाणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मिळणारा वाढता जनसमर्थन आगामी निवडणुकीत निर्णायक ठरेल, असा विश्वास कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केला जात आहे. पोहरे व परिसरात निर्माण झालेली ही सकारात्मक लाट भाजपासाठी आशावादी ठरत असून जनतेचा कौल स्पष्टपणे भाजपच्या बाजूने झुकत असल्याचे संकेत या रॅलीतून मिळत आहेत.